खामगाव आगारात बस संख्या कमी असून त्यातील काही बसेस नादुरुस्त असल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची बस अभावी गैरसोय होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तर खामगाव बस स्थानकातून ढोरपगावसाठी सुटणारी बस फेरी नियमित येत नाही. त्यामुळे विद्यार्थिनींना शाळेपर्यंत 6 किमी अंतरावर पायी प्रवास करावा लागतो. मात्र संतप्त विद्यार्थिनींनी खामगाव आगारात धडक दिली आहे. बस फेरी वेळेवर सोडण्यात यावी व कोकरे विद्यालय ते ढोरपगाव पर्यंत बस नेण्यात यावी अशी मागणी तालुक्यातील ढोरपगाव, काडेगाव, पिरांजा येथील विद्यार्थिनींनी आगार प्रमुखांना केली आहे.
माझे नाव राणी निवृत्ती सपकाळ आहे. आम्ही ढोरगावला शाळेत जातो. आमच्या शाळेचे नाव श्री कोकरे विद्यालय आहे. आमची सकाळची बस वडजी भेंडीला जाते आणि आम्हाला शाळेपर्यंत सोडून देत नाही, आम्हाला बसस्टँडपर्यंत सोडून देते. आमची बसस्टँडपर्यंतची शाळा 1-2 किलोमीटर आहे. तिथून आम्हाला तिथून पायी जाणं पडते. संध्याकाळची बस येत नाही, आम्हाला 6 किलोमीटर पायी जाणं पडते.
याच्या आधी बस येत होती का?
हां, येत होती आणि शाळेपर्यंत जात होती.
केव्हापासून हा समस्या आहे तुम्हाला?
15 दिवस झाले.
ठीक.
माझे नाव विशाखा जितेंद्र इंगळे आहे. मी भालेगावची राहणारी आहे. मी ढोरपगावला अपडाऊन करते. माझ्या शाळेचे नाव श्री कोकरे विद्यालय आहे. आमच्या पासवर भालेगाव ते श्री कोकरे विद्यालयापर्यंतचा प्रवास हा आहे लिहिलेला, पण आम्हाला ते ढोरपगावपर्यंतच सोडून देते आणि कंडक्टर आम्हाला बोलतात की तुमचा क्लास बंद करतो, असं तसं काय नाही, धमकी देत राहतात आम्हाला.
धमकी देतात आम्हाला.
केव्हापासून ही समस्या आहे तुम्हाला?
15 दिवस झाले ही समस्या आम्हाला चालू झालेली आहे आणि आमची बस आहे ना, वर्जीला चालली जाते.
सकाळची बस कधी येते?
सकाळची बस 9:30ला येते आणि कोकरी नाही, ढोरपगावपर्यंत सोडून देते.
9:30ला.
ढोरपगावपासून ती बस वर्जीला जाते. वर्जीचे विद्यार्थी घेऊन खामगावला चालली जाते. म्हणजे शाळे आम्हाला पायी जाणं पडतं.
आम्हाला पायी जायला 2 किलोमीटर.
आणि सायंकाळीची काय समस्या आहे तुमची? संध्याकाळी.
संध्याकाळी येतच नाही बस. म्हणजे 5चा टाईम आहे, पण ते 7ला येते. त्याला आम्ही घर म्हणजे आम्ही 6 किलोमीटर मग पायदल येतो.
7ला येते.